हाय हॅलो नमस्कार, मी प्राप्ती परत एकदा Prapti's lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही जाणार आहे जेजुरीला. तर खूप दिवस झालं जायचं जायचं असं चाललेलं होतं. फायनली आज ठरलेलं आहे आम्ही जायचं. चला तर अगोदर नाश्ता करून घेते. आंघोळ वगैरे झालेली आहे सगळ्यांची. तर सगळ्यात अगोदर नाश्ता करून घेते आणि मग नाश्ता वगैरे करून निघेल आम्ही. तर नाश्त्यामध्ये ना मी उपीटच बनवणार होते, तर त्यासाठीच मग कांदा वगैरे चिरून ठेवलेला होता आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मोहरी टाकली. जिरे नाही टाकत मी उपीटामध्ये, फक्त मोहरीच टाकते. आणि शेंगदाणे भाजलेले नव्हते त्यामुळे मग तेलामध्ये थोडेसे परतून घेतले, म्हणजे तळून घेतले. भाजलेले असतील तर नंतरही टाकले तरी चालतात, पण कच्चे असले की थोडंसं अगोदर तेलामध्ये फ्राय केलं ना तर ते छान लागतात. तर त्यानंतर मग थोडेसे शेंगदाणे तळले की त्यानंतर मग मी त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे. आणि जास्तही कांदा तळू द्यायचा नाही उपीटाला, थोडासा कच्चा असेल तर छान लागतो. जास्त जर तळला तर उपीटाला किंवा पोह्यालाही जास्त कांदा जर तळला तर छान लागत नाही. आणि आज मी हळद टाकूनच करणार होते, तर हळद वगैरे टाकले आणि पाणी टाकलेलं आहे लागेल तसं, आणि मीठही टाकले चवीनुसार, कोथिंबीरही लगेच टाकलेली आहे. आमच्या इथं ना कोकिळीचा आवाज इतका छान येतो ना सकाळी सकाळी, कोकिळा चिमणींचा, तर तुम्ही बघा ऐका. तर इतकं मस्त वाटतं ना सकाळी सकाळी असं कोकिळेचा आवाज, चिमण्यांचा आवाज खिडक्यामधनं आला ना तर इतकं छान वाटतं ना, असं सकाळ प्रसन्न असं वाटतं. मला तर इतकं छान वाटतं ना सकाळी सकाळी, इतकं मस्त कोकिळेचा आवाज येतो ना आमच्या इथं, खूप छान. पहिले इतकं नव्हता येत, पण आता खूप छान आवाज येतोय. म्हणजे कोकिळा इथं फिरतायत भरपूर, त्यामुळं कोकिळेचा आवाज येतोय. आणि बघू शकता इथं रवा वगैरे टाकलेला आहे मी पाण्याला उकळी आल्यानंतर. आणि एक पाच मिनिट, पाच मिनिट पण नाही, एक दोन तीन मिनिट थोडंसं झाकून ठेवलेलं होतं. आणि नंतर मग थोडं परत एकदा मिक्स केलं, कारण कोथिंबीर वरी आलेली होती. आणि त्यानंतर मग बघू शकता इथं शेव वगैरे वरतून टाकून, म्हणजे ही आलू भुजिया आहे, डी मार्टमधून आणलेले होतं, तर तेच मी टाकलेलं आहे. आणि नाश्ता वगैरे करून झालेला आहे आमचा आता. आणि लगेच मी तयार झाले, वेदिकालाही केलं आहे. आणि हिचे केस आहेत ना मग तेच विंचरून देत होते. तिचे केस खूपच दाट आहेत त्यामुळे. तर आम्ही आता तिघीही तयार झालेलो आहे आणि हे पण गेलेत खाली, थोडंसं गाडी वगैरे पुसून घेतो म्हटले, त्यामुळं मग आम्ही आता झालेलो आहे तयार आणि निघणार आहे आता लगेच. तर यांचं झालं की हे फोन करतो म्हटले, फोन केले की मग आम्ही पण खाली जाऊ. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
आणि तोंडाला वगैरे बांधून निघालेलो आहे आम्ही आता, कारण जेजुरी आमच्या इथनं तरी दोन तास तरी लागतात, दीड दोन तास लागतात. त्यामुळं मग म्हणलं की निघालेलो आहे. आणि गाडीमध्ये ना मी कधीच पेट्रोल अजून फक्त गाडी चालवायचं काम करते, अजूनपर्यंत मी एकदाही पेट्रोल गाडीमध्ये भरलेलं नाही. तर हे अगोदर जाऊन गाडीमध्ये पेट्रोल वगैरे भरून आले होते आणि त्यानंतर मग आम्ही निघालेलो आहे. तर दिवे घाटमध्ये आलेलो आहे. बघू शकता किती छान डोंगर वगैरे मस्त वाटते इकडं आल्यानंतर. घा घाटात गाडी चालवायलाही भीती वाटते आणि तितकंच छानही वाटतं. आणि थोडंसं थांबलो होतो आम्ही घाटावरती, थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले आणि तिथनं ना मस्तानी तलावाचं व्ह्यू इतकं छान दिसतो ना वरतून, आणि तिथनं खरंच खूप छान असा व्ह्यू आहे पाहण्यासाठी. तर एक पाच दहा मिनिट तिथं थांब थांबलो आम्ही मस्त थोडा वेळ आणि त्यानंतर मग लगेच निघालो जाण्यासाठी, कारण खूप उशीर होईल परत. आणि आज ऊनही नव्हतं, कारण आभाळ आलेलं होतं, तर कसलंच ऊन नव्हतं, त्यामुळं आम्हाला काही उन्हाचा त्रास झालेला नाही. असं वाटत होतं की ऊन असेल त्रास होईल, पण कसलंच ऊन नव्हतं. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे खंडेरायाच्या जेजुरीमध्ये. सोन्याहूनही पिवळी खंडेरायाची जेजुरी. तर दर्शन वगैरे घेतलेलो आहे, रांगेत थांबलो. इतकी काय गर्दी नव्हती, कारण रविवार जर असेल ना तर खूप गर्दी असते, पण आज होता मंगळवार, त्यामुळं काहीच गर्दी नव्हती. एकदम छान दर्शन वगैरे झालेलं होतं आमचं. आणि त्यानंतर बघू शकता इथं थोडंसं मी व्हिडिओज घेतलेले आहेत. छान वाटत होतं, दर्शन वगैरे व्यवस्थित झालं, म्हणजे आल्यासारखं दर्शन निवांत झालं की काय वाटत नाही. जास्त गर्दी असेल तर दर्शनही इतकं खूप कंटाळा येतो गर्दीमध्ये थांबायला. तर त्यानंतर आम्ही भंडारा वगैरे थोडासा उधळला आणि त्यानंतर इथं बघू शकता की जेजुरी गडामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे वडील शहाजी महाराज यांची ऐतिहासिक भेट झाली होती. तब्बल सहा वर्षांनी त्यांची भेट झाली होती. तर त्या क्षणाची आठवण म्हणून हे शिल्प जेजुरी गडावर उभारलेलं आहे. शाहिस्तेखानाची बोटं शिवरायांनी जेव्हा छाटली होती, या लढाईची रणनीती राजांनी आणि शहाजी राजांनी जेजुरीमध्ये जेजुरीमध्येच आखली होती. तर बघू शकता एकदम छान असं शिल्प इथं उभारलेलं आहे जेजुरीमध्ये. आणि इथं गाय आणि वासरू, म्हणजे शेतकरी गाय वासरू असा देखावा केलेला आहे आणि खूप छान वाटत होतं बघायला. आणि हिरवगार झाडं वगैरे तर मस्त केलेलं आहे इथं. इथंही पोरींचे वगैरे थोडेसे फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. पण आम्हाला ज जेवण करायचं होतं, भूक लागलेली होती खूप, गड वगैरे चढून आलेलो होतो, पण सकाळी नाश्ता केल्यामुळं काही लवकर जेवलो नाही. आणि मग म्हणलं वाटेत हे हॉटेल, जेव्हा पण आम्ही जेजुरीला जाईल ना तेव्हा मग ह्याच हॉटेलमध्ये येतो. तर तुम्हाला कळेलच कुठलं आहे ते. आणि याची एंट्री ना इतकी छान केली ना आता. पहिलं इतकं मला इतकं लक्षात नाही, आता खूप दिवस झाले आम्हाला जाऊनही, पण ह्यावेळेस ना मी जेव्हा एंटर केलं ना इतकं छान वाटत होतं. फुलांचे झाडं वगैरे इतके मस्त ठेवलेले होते, आर्टिफिशियलच होते पण इतकं छान सजवलं होतं ना, एंट्रीच इतकी मस्त केली आहे ना, तर खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग पोरींसाठी सगळ्यात अगोदर सूप मागवलं, कारण त्यांना लागली होती भूक. कारण आम्ही ऑर्डर केलं होतं जेवण, ते यायला थोडा वेळ लागणार होता. आणि कधीही हॉटेलमध्ये आलो ना तर त्या सूप पितातच पहिल्यांदा, कारण त्यांना पापड वगैरे आवडत नाही आणि आम्हाला पण इतकं काय मसाला पापड आवडत नाही, त्यामुळे मग त्यांना सूपच आवडतं, तर ते तेच ऑर्डर करतात कधीही. तर त्या दोघींसाठी सूप घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतलं. व्हेज मराठा इथला इत एकदम मस्त लागतो भाजी व्हेज मराठा, तर तीच आम्ही मागवलेली होती. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झालं आणि पोरींनी लगेच आईस्क्रीम पण मागितलं. म्हणजे यांनी विचारलं पाहिजे का, तर दृष्टी म्हणजे माझी मोठी मुलगी चान्स कधीच सोडणार नाही बाहेर आल्यानंतर, बाबा असतील तर खास करून. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. जाते वेळेस जेजुरीला जाते वेळेस काय मला पांडुरंगाचं व्हिडिओ घेता आला नाही, म्हणून म्हणलं जाते वेळेस नक्की घ्यायचा. चला तर मग व्हिडिओला मी आता इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.